ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नांगनूर नदीकाठची जमीन कातरून रस्ता खचला, उपाययोजना करण्यासंदर्भात प्रांत कार्यालयात बैठकीचं आयोजन. नांगनूर तालुका गडहिंग्लज येथे पुणे बेंगलोर नॅशनल हायवेवर नवीन बांधण्यात आलेल्या हिरण्यकेशी नदीवरील मोठ्या पुलाच्या कामामुळे हिरण्यकेशी नदीचा पाण्याचा प्रवाह पावसाळ्यामध्ये मोठ्या पुराच्या काळात नांगनूरकडील बाजूस असणाऱ्या किनाऱ्यास वेगाने येत असल्यामुळे नदीकाठची जमीन कातरून रस्ता खचत चालला आहे. तातडीनं उपाययोजना करण्यासंदर्भात प्रांत कार्यालयात ग्रामस्थांच्या समवेत चर्चा करण्याचं निश्चित केलं आहे.
सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी परिस्थितीची पाहणी करून संबंधित अशोका इन्फ्रा या कंपनीच्या मॅनेजरशी संपर्क साधून कल्पना दिली व तातडीने उपाययोजना करण्यासंदर्भात प्रांत कार्यालयात ग्रामस्थांच्या समवेत चर्चा करण्याचे निश्चित केलं. यावेळी नांगनूर येथील संजय मोकाशी, राजेंद्र मोकाशी, आप्पासाहेब नार्वेकर, गजानन मोकाशी, पिराजी नार्वेकर, राकेश पाटील मुतनाळकर, मारुती पाटील, सुभाष मिरजे, उदय जोशी, नांगनूरचे ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.